तर नमस्कार शेतकरी बंधूंनो, तर व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर पहिल्यांदा तुम्ही गोठा बघू शकता आपला. तर व्हिडिओ चालू करायच्या आधी तुम्हाला एक सांगायचं आहे की आपण व्यापारी नाही, आपण शेतकरीच आहे. तर आज आपल्या गोठ्यामध्ये एक गाय विक्रीसाठी आहे. तर ही पहिल्यावर गाय विक्रीसाठी उपलब्ध आहे. तर बघू शकता तुम्ही, आत्ता हिला आठ आठवा महिना चालू झालेला आहे. तर आठव्या महिन्यातला दहा दिवस झालेले आहेत पूर्ण. तर काशाला बघू शकता, कास आत्ताच आठव्या महिन्यात बघू शकता कशी झाली आहे. तर एकदम मोठ्या मापाची कालवड आहे. तर याची अपेक्षित किंमत आपण नव्वद हजार रुपये सांगितलं आहे. तर ज्यांना कोणाला घ्यायचं त्यांनी स्क्रीनवरती तुम्हाला मोबाईल नंबर देतोच मी. आणि पत्ता आहे आपला गाव goundwadi, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. एकदम मोठ्या मापाची कालवड आहे. तर एकदम खात्रीशीर आहे. आणि पुन्हा एकदा तुम्हाला सांगतोय की आपण व्यापारी नाही, तर आपण ही बाजारातून कालवडी कालवड खरेदी करून आपण याची गाय तयार कर तयार केलेली आहे आणि असं आपण तयार करून विकतोय. तर ज्यांना कोणाला घ्यायचं आहे त्यांनी संपर्क साधायचा आहे. तर किंमत ह्याची आपण नव्वद हजार रुपये तुम्हाला सांगितले, पण व्यवहार आल्यानंतर समोर आल्यानंतर आपण कमी जास्त नक्कीच होईल. धन्यवाद.